India TV9 news Maharashtra.
वांगी गावाच्या सर्व विकास कामं मार्गी लावण्याचा प्रयत्न करू, खासदार प्रणिती शिंदे. सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या खासदार प्रणिती शिंदे यांनी दक्षिण सोलापूर तालुक्यातील वांगी गावाला भेट दिली. या भेटीत त्यांनी ग्रामस्थांशी संवाद साधून त्यांच्या समस्या, गरजा आणि विकासाच्या अपेक्षा जाणून घेतल्या. ग्रामस्थांनी यावेळी वडकबा येथील सीना नदीवर 4.5 मीटरचे बॅरेज बांधणे, महादेव मंदिराजवळ व यल्लाम्मा देवी मंदिराशेजारी सभामंडप उभारणे, येरेगाव ते वांगी रस्त्याचे काम, हिंदू स्मशानभूमी व मुस्लिम कब्रस्तानांभोवती संरक्षक भिंत, वडकबा रस्त्यापासून पीर दर्यापर्यंत सिमेंट कॉन्क्रीट रस्ता व जिल्हा परिषद शाळेसमोर CCTV कॅमेरे बसवणे या महत्त्वाच्या कामांची मागणी केली. या सर्व मागण्या गांभीर्याने ऐकून घेत खासदार प्रणिती शिंदे यांनी वांगी गावाच्या सर्वांगीण विकासासाठी आवश्यक त्या सर्व स्तरावर पाठपुरावा करून सहकार्य करण्याची ग्वाही दिली. या कार्यक्रमास जिल्हा काँग्रेसचे वरिष्ठ उपाध्यक्ष भारत जाधव, प्रा. सुभाष बिराजदार, श्रीकांत ठेंगील, विठ्ठल सुतार, चन्नप्पा बनशेट्टी, जिल्हा काँग्रेस समन्वयक मनोज यलगुलवार, नागनाथ जवळकोटे, रामचंद्र ढगे, धर्मराज खडाखडे, अल्लाउद्दीन मकानदार, यलप्पा बनसोडे, धारेप्पा खडाखडे, बसवराज जवळकोटे, सद्दाम शेख, सचिन काळे, ललिता बिराजदार, सौ पुजारी, सूर्यकांत पाटील, शिवानंद साखरे, सोमनाथ बचुटे, गंगाधर जवळकोटे, सादिक आत्तार, धानवा सुतार, उत्तम सोनवणे यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.